तर JCB आलंय. JCB पण आता वैरण काढा आम्ही निघालेलो आणि JCB आलंय अचानकच. आता म्हटलं चला, हे आता सगळं काढून घेतो. ही पलटी काढायची आहे, इथल्या पायपा काढायचे आहेत. लय हाल होते हो, हाल होते ना जनावरांचं ते. टाक टाक, भरा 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 भरा. हा होय. हॅलो.
हॅलो.
हां, बोला की.
हा, सुशांत बोलतोय का?
हो हो.
हा दादा, नमस्कार. कोल्हापुरातून गेलाय बघ.
हां हां, नंबर सेव्ह आहे तुमचा, फ्रेंड्स फ्रेंड्स कोल्हापूर. आपलं बोलणं झालेलं बहुतेक आपलं आणि एकदा.
होय, लागते व्हिडिओ कॉलवरती.
हां हां, बोला की दादा.
ते तर म्हणजे वासरू धावले म्हणजे मी एक पांढरं किल्लारमध्ये.
हां.
हा.
हां हां.
ते की नाही आजारी होतो मी, रायबाच्या वया जाईल आसपास.
हां हां हां.
ते की नाही आजारी होतो, तुला ते हाय रिकवर सगळं झालाय आता, म्हणजे जास्त सगळं आहे, फक्त नक्कीच आता ते तळावला.
तर JCB चालेल, लेवल करायची आता. मस्तपैकी लेवल करून घेतो. इथला पसारा काढलाय, इथं लेवल करायचे. अय बाया, या पायपा काय करतो, या पायपा पायपो टाकून घेतो आता पुरत्या. इथला मागला पसारा काढतो, तो जरा हे घेतो लेवल करून. रोटर काढायचं चालू आहे. वर चाल रॉकी बाय. हा, ए मोठा भाऊ, ते पट्टी उचलू राहा तशी जा की आत. तर सगळे लेवल झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करतो आता. तर इथं लेवल करायचं चालते आता. इथं आले स्वच्छता सगळी, इकडची लेवल झाली आहे. बघूया आता वैरण काढायला जायचे पांढरा आपल्याला.
तर गट पडाय चालू झालेत. हे दादा नमस्कार, कुठून आलाय? कोल्हापूर. ट्रॅक्टर बघायला आलेला का पेटत? न्यायला आलाय. कुठला घेतला? शोरूमच आहे हे. हां हां. तर ट्रॅक्टर न्यायला आलीत म्हणून वाडापनं आलेली ती आणि पेटतनं हात करत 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 तिथं आपल्या काय बरं कुठलं येवलेवाडी फाटा, येवलेवाडी फाट्यापासून चालत आली ती, 1.5-2 किलोमीटर चालत आली ती. तर खूप खूप आभारी आहे. रायबा फॅन आहे ना? नाही, रायबा फॅन आहे ती. रायबासाठी खास बघायला चालत आली ती. तुमचं नाव काय म्हणला?
अवधूत, अवधूत चव्हाण.
अवधूत चव्हाण. तुमचं? अवधूत पाटील. शोरूम स्वतःच आहे तुमचं? आता ट्रॅक्टर कसं कसं नेणार तुम्ही? चालवत नेणार? पावडे कुठल्या कंपनीवाला?
Escort.
Escort Kubota. चालतं. तर हे पण दादा बघायला. नमस्कार दादा. दादा तुम्ही कुठलं? बिऊर शिराळा. हां हां हां.
भागातच असतोय. साठी मार्केटिंगला असतोय मी.
हां हां.
जस्ट मी व्हिडिओ बघितला, बैलांचा पण आपल्याला नाद आहे, आवड आहे.
हां हां हां.
म्हटलं चला, एवढ्या जवळ असून आपल्याला कधी मुलाखत झाली नाही, भेट झाली नाही.
हां हां.
एवढ्या जवळ असून मला असं सुंदर, म्हणजे एकदम सुंदर, मी कधीच आपल्या जवळ असं बघितलं नाही.
नाही काय?
आपल्या भागात असा कोणाचं मी बघितलं नाही.
गोटा एवढा <laughs> एवढा मोठा.
एवढा मोठा नाही.
एक
गोटा महत्वाचा नाही, ही महत्वाचं आहे.
देखरेख.
देखरेख महत्वाची नाही, ही याला ही खरं सोनं आहे.
का खरं सोनं?
हे खरं सोनं आहे.
24 कॅरेट.
24 कॅरेट.
<laughs> त्याला आत्ता चालून आणला 10 किलोमीटर, वाटतं का तुम्हाला त्याकडे बघून?
नाही नाही नाही. अगदी अगदी मन म्हणजे प्रसन्न झालं अगदी.
त्याच्याकडे बघून.
हो. आमच्या घरी आमचे वडील म्हणतात, दावणीला नर असावा.
हां. हां.
दावणीला असावा.
नर असावा. हां.
इथं आल्यावर बघितल्याबरोबर दावणीला नर काय असतंय ते इथं म्हणजे याची देही याची डोळा बघितला.
हां. बर, आभारी आहे दादा. तर रायबा शेटूच आज दोन दोन तीन तीन चाहता आली ती आणि JCBचं पण काम चाललेलं, त्यामुळे थोडासा वेळ देता आला नाही त्यासनी. तर ही दादा JCBचं मालक <laughs> थांबले JCB, त्यासनी जायचं आहे दुसरीकडे जायचं आहे ना. चालते चालते, आलोच. आम्हाला अजून वैरणीला जायचं आहे. JCBनं वैरण काढून भरायला लागली डम्पिंग. <laughs> तरी ब्रह्मास्त्र निघाली ते आज संध्याकाळी पेडगावला, ब्रह्मास्त्र आणि भारत. तिकडे रॉकीनं काय उकरून उकरून वाटत लावल्या. तर हे पण ढीग आपल्या सोपं करायचा होता, खरं बैल परत भरायची कुठं, म्हणून ढीग ठेवला तसाच. चिक्या आलाय चिक्या. आणि लॉट चालू झाली ती सकाळीच. अजून काय आपण बघितलेलं नाही, कारण की JCB आले, परत वैरण काढायची आहे बघा आता. आणि बघू शकताय लेवल केलं किती जागा दिसायला लागली आता. तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, तर शेड येणार, ट्रॅक्टर बसणे जरा अलीकडे अजून.
आणि लागली तिथं लेवल केली आहे. ती जर खोका आहे उखांड्यातलं, ते खोकं उचलून इथं लावायचं आपल्याला, म्हणजे त्यात साहित्य वगैरे ठेवायचं. इथली पण घाण काढली सगळी. मग आता इथं एक खोकं ठेवायचं, परत त्याच्या पुढे इथं जागा ठेवायची, म्हणजे घोडा वगैरे बांधायला, वर पत्रा मारून. विषय संपला. चला आता जायचं वैरण काढायला. नको खोकं घेताना परत आणि ताप होईल. बाबा इथं सोड्या पाहिजे. तर कोयत्यासनी निघाले धार लावायला. ही दोन कोयता आणलं बघा नवीन, कारण की गुंडाभाऊचा कोयता कोणीतरी कोणीतरी चोरीला नेला, कुठे गेला बाहेर अडकवलेला कोयताच गायब झाला, म्हणून ही दोन कोयता आणली ती. आणि ही पण लवकरात लवकर चोरीला जाऊ दे अशी आशा करतो. <laughs> चला तर घेतो आता धार लावून येतो, कारण की आपली कुट्टा मिशन बिघडल्या.
काय बेबी
ते आता मित्राच्यात निघालो धार लावायला. वैरण आणि डम्पिंग भरून 4-5 दिवसाच्या काय मिशन बिघडले काय लागा. तो काय ती काय करते माहिती का, तिला कधी पण खायला टाकलं की सावध मागं जायचं. मला आता मार हे सर सर इकडे. तर आम्ही आलोय आता वैरण काढायला आणि तुम्हाला म्हणलेलं की धार लावणार आहे, तर धार लावायचं चालू आहे. या पाहिजे बघा इथं काय आंब, तर या झाडाचा एक पिकलेला आंबा काढलाय त्या कार्यकर्त्यानं, पांडानं पिकलेला आंबा बघा ह्यो. आता कापून बघूया कसा आहे. अय पांडा बाद झाली, ये जवळ राहू दे, ये हे धर, हे देतो कापून. हा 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 पांडाला आंबा पाहिजे, आंबा थांब देतो. हो राहिले बोलो.
चांगला आहे का? नाही.
तुला चांगला आता झाडाला तोडला हा.
आता काढला. झाला.
ए, फेक दो उसको, टाकून द्या, टाकून दे.
बंद करो.
निघाल करावा.
बंद करो.
चोर चोर चोर, लोकांचा आंबा चढला या. पहिला आंबा तोडला तो निघाला किडका, पण आता मला दुसरा बघतो. तर आपल्या रानात वाट गेली इकडं माळाला, तिथनं आपण जातो, ती वाट आहे. आणि आंबा एक खाली पाडला साहेबांनी. पिकल्याला काढ, कच्च काढ नको गो, गो. ए हो, तेव्हा पिकल्याला घेऊ तेव्हा नको, खाली खाली. हो काही तुम्हाला दाखवतो. हो काही, हो काही आंबा पिकल्याला पडला पडला, नुसतं दापीला पाय लावला तर पडला. हो, तो पडलाय खाली. हो का इथं पडला. जाऊया. गोंडा बाबा अजून आलेला नाही, बहुतेक गाडी चालू होते का ना त्याला. ऐ, ये आंबा घेऊन ये. तुझ्या गाडी चालू झालेली नाही.
चालू झालेलं नाही.
वैरण काढायची असली की असं पॅक असते आम्ही तर कापतील वैरण म्हणून. आणि दोन सऱ्या झाले तोडून, अजून एक तोडायची का नाही ती डम्पिंगमध्ये भरून ठरवायचं आहे. आता डम्पिंगमध्ये भरतो किती माल बसतोय, आणि बसत असला तर अजून एक सरी तोडायची. तरी असे गुंडा भाऊ इकडे एक मदत करायला आहे पांडा, आणि इकडे एक बाहेर शेट, एवढे जण आहे मी. तरी वैरण बघू शकता एवढी तुडल्या. चला आता डम्पिंगमध्ये एक जण जाणार, आम्ही भरा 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 वजी देतो. भैया काय म्हणजे डम्पिंगमध्ये भरून करा काय? हां, किस्ता बसते त्याच्या ठरवू. हा माल किस्ता बसते त्याच्या ठरवू म्हटलं. आणि इकडं वाडा आहे बघा, दोन साड्यात. होय, हे वाडा आहे बघा इकडं. काय पांडा खाल्लं मारा.
हा.
तो आणू नको तरी तू.
सर तोडतोस का? तोड कर चालू.
खायला तर जरा घातलं नाही.
रॉक्याला रॉकी बाबा, रॉकी मासं मला रॉकी दिसतोय का जगात केजी बघत रे, दिसतोय केजी बघत आर्मीचे कपडे घालून.
वरनं कडपच नाही जरा थोडं कडपच.
हा.
कशाला?
नाही नाही.
लागलीच द्यायचं.
चला.
जा बाबा, उशिरा नाही झाले आपलं, म्हणून म्हणलं उशिरा नाही आपलं.
तुम्ही येणार आहे का नाही?
मासे जुळणी मी केली हा. काय मासे वेगळ्या धरली ती म्हणजे ठेवा.
वैरण रस्ता चालले म्हणजे लपरीमध्ये घ्यायला चालले. चला कर कोच ना अजिबात.
नाही बाई. मी लावलं तुम्ही.
हीच.
काय नाही सांगितलं.
लागेल.
चांगलं चांगलं ती काढलं पाहिजे.
बाहेर आवडी कोवळी मोठी गेली का?
तर आता भरून झालं, शेअर करतो. मजा येते, वातावरण छान आहे, काम करायला काय विषयच नाही.
कशाचं काय बोल की.
म्हण की आपण.
कसं काय वाटतं मला वगैरे नसताना मला उद्याचं कसं काय?
पहिल्यांदा हिंद केसरी मैदानात निघालाय म्हणा, कसं वाटतंय?
म्हण बाबा तुझी आपण.
पांढरा लागतोय लागा. राकेश, कसं वाटतंय पहिल्यांदा हिंद केसरी मैदानात आपला घरचा साज निघालाय?
आनंद वाटतोय, पहिल्यांदाच निघाले.
पहिल्यांदा गेलेला नाही, नुसतं गेलो खरं बघत बसलेलं.
ह्याच्या आधी का आपण काय गेलोय का? बघत बसायला सांगितलं नुसतं, म्हणून तुम्ही तयारी चालू आहे.
वैरणाची सोय चालल्या आणि फर्स्ट टाइम असं झालंय की मोठ्या मैदानात आपली चिठ्ठी आली मधनं.
मधनं आले नाही सारखी कडनं जा.
प्रत्येक मैदानात कडनं आहेच आम्ही, ठीक आहे, आपल्या फॅमिलीला माहिती आहे. नशीब आहे आपलं हिंद केसरी मैदानात मधनं चिठ्ठी आज म्हणजे.
30 मध्ये आहे का?
31मध्ये, 31मध्ये 5ला. बघा आता आज संध्याकाळी किती वाजता निघायचं वगैरे ठरवलं पाहिजे, म्हणून मला आधी वैरणीची सोय करूया. एवढी नेऊन टाकल्या तर डम्पिंग भरलं वाटतं. बाहेरच्या वर आहेत रचायला.
भैया खायले की खायले?
वैरण चक्कर काढल्या. बघा आता चला, आता वस्तीवर जायचं. आणि इथं पण वाड्याला पाणी आलंय, बघू शकताय. आणि हे रस्ता आपल्या रानात गेला माळाला. चला पप्पा चाललोय रॉकीच. <laughs> ए बाबा गेला पलीकडे, लय करामती पोरगा आहे.
खा बघू. खातीस लय झालं मग. फोन बघू दुसरा. काय खाती?
हम्म. ए मार्कोच. नाटकी तर दिसते आहे ती. नाटके म्हणले.
बस. जय श्रीराम, जय श्रीराम. तर इतका पाऊस चालू आहे, भयानक पाऊस चालू आहे. वाजलेत किती आत्ता? किती वाजले ते? 1:15 वाजले. अजून गाडी यायला लागल्या. सगळे बैल नटवून झालेत. आपला ब्रह्मा नटवला आहे, बाबऱ्या नटवला आहे.
आपल्याला असं ह्या टायमाला गेलं पाहिजे तेव्हा आपण टायमाला.
होय, मग आता बसून बसून काय करायचं गाडीपर्यंत? तर चहा करायचा चाललाय, ब्लॅक टी.
हो हा काय अरे तो खायला कोक आहे का शेडाच्या बाहेरला
आणि ब्लॅक टी करताना काय पडलंय बघा पाण्यात. कुठे गेलं?
अरे झुरळ पडलं काय?
तो फिरव जरा.
झुराळ पडलंय बघा. हे ब्लॅक टी करताना काय पडलंय बघा पाण्यात.
हो हा अरे दरवाजा आहे का
आता पाणी दुसरा आणा गेलाय.
अरे ती ती सुशांत बसेल किती
तो बाहेरचा? बाहेर बाहेर भीतीच्या पडेल्या साईडला पाईप खाली गेले तिथं
बसवतो काय यात करायच्या
यातच करू.
जरा कॉक आहे तो भवानीकडे फिरव.
कालवणाचा वास येतो.
आम्हाला लगेच चहा
इकडे गये आपली लक्ष्मी.
अरे तांदूळ आहे वाटते या.
वाईस घेतलंच मी.
नाही नाही, तांदूळ
अरे तांदूळ आहे ती यात.
अरे तांबे घेतलाय.
बघा बघ काय, बघा ते काय.
तांदूळ आहे ती.
यात पाणी घेतलंय.
साखर आहे का बघा, नाही करायचं सगळं.
साखर आहे तर का?
थांबा आधी बघा.
ठीक आहे विलास.
मला वाटतं तांदूळ असतो.
मला तर वाटते तांदूळ आहे.
साखर तांदूळ कशाला बांधून ठेवतोय?
अरे ह्यातनं पडले तांदूळ जरा.
मोठ्या नाही.
तांदूळ पडले, तांदूळ नाही, साखर आहे.
साखर आहे का?
साखर आहे.
साखर
काय लागा विलास.
कोको वाढलेलं आहे.
हे धर, कर चालू. या चालू कर.
अशी नाही, चालते.
पाणी ठेवू उकळत.
गॅस बंद. मी तरी म्हणलं पहिला तांदूळ कशाला पडलं
चांगलं कुठले ते काय
हे सुशांत तिकडे मोठा कसं
फॅमिली
हे मी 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 दादा मी लाई
तिकडे.
तांदूळ शिकलेलं.
फॅमिली फॅमिलीच की मग.
हे
फॅमिली फॅमिली करा लागला.
ओय ही बघा कसा गॅस आहे चालू करा.
आर कर चालू नका.
हा
मी हा फॅमिली चाय
हा, आता पाणी साखर टाक लागलीच.
कधी चालू
अमृत इलायची चाय ब्रँड is सुगाना
ए बाबा बिबट्या.
सगळीच टाकू का?
काय कडक और
टाक अजून एक मुठ टाक, अजून एक मुठ टाक.
किती नाही 45 रुपये पुढे ना भाई. 45 2025 10 रुपयाला पुढे हलक्यातला मला
ओके बाजार विलास.
नाही नाही, पोराची आहे उद्या गोड.
नाही तोंड गोड करा पोरा तर
ओके, पावडर टाकली.
तुझी आई घाला दिली
निवताला काय
ए बास.
बस झाले.
कडक होते
पोरं जरा जागी राहिली पाहिजेत.
आता किती मागता
झालं चहा तयार.
घ्या खाली.
ए, घ्या खाली.
गॅस चालू केलाय.
हाय चालेल,
कोण या 100 गाड्यात नंबर करेल 100 गाड्यात
काय सांगताय ना.
आपणच करणार.
आपलं नावच नाही.